हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे Smit and Tanaya show चॅनलवर. आणि आ यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून आज आम्हाला आलेले आहेत फर्स्ट टाइम गिफ्ट. आणि गाईस, ते गिफ्ट कुणी दिले, ते कोण आहे, ते आम्ही लास्टला सांगणार, पण तुम्ही हा व्हिडिओ वरून शेवटपर्यंत बघा. तर गाईस, ते गिफ्ट मी आणते, तोपर्यंत तुम्ही थोडा वेळ थांबा. तर गाईस, हे आहेत ते सगळे गिफ्ट आणि हे गिफ्ट खूप सारे आहेत आणि मी हे सगळे गिफ्ट तुम्हाला एक एक करून दाखवणार आणि हे युजफुल गिफ्ट पण आहेत. तर पहिलं गिफ्ट मी काढते. आता हे पहिलं गिफ्ट दादासाठी आहे, म्हणजे Smit दादा. ही आहे ड्रॉइंगची ट्रे. ही आहे बघा, तुम्ही बघू शकता, ही आहे ड्रॉइंगची ट्रे. आणि मी तुम्हाला दाखवते ह्याच्यात तो एका टाइमला किती कलर्स ठेवू शकतो. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four. तर तो एका टाइमला ट्वेंटी फोर कलर्सनी ड्रॉइंग करू शकतो. तर हे गिफ्ट मलाही खूप अमेझिंग वाटलेलं आहे, पण मी यूज नाही करू शकत. मी आताशी सात वर्षाची आहे आणि तो आता बारा वर्षाचा, म्हणजे आता तेरा वर्षाचा होणार. आता दुसरं गिफ्ट आहे ना, तुम्ही गेस करा दुसरं गिफ्ट काय असेल गाईस. तर हे आहे ते दुसरं गिफ्ट. हे आहे क्राफ्ट बुक. मी तुम्हाला दाखवते क्राफ्ट बुक किती मस्त आहे. आता पेजेस किती आहे तुम्ही बघू शकताय. बघा इथे एका साईडला इथे आपले ते पेस्ट करायचं असतं, ते पेस्ट करायचं आणि इथे ते पेस्ट करतो ना आपण पेस्ट, इकडे त्याची डाऊट निघायचं असतं. आणि हे गिफ्ट माझ्यासाठी असेल, खूप अमेझिंग गिफ्ट आहे हे पण. हे मी ठेवलेलं आहे इकडे. आता गाईस, तुम्ही बोलवताल माझ्या फेस मध्ये तुम्हाला काहीतरी बदल वाटत असेल. बाकी मी किती व्हिडिओ केले त्याच्यात मी कदा वेगळी दिसत होती, तर आता हा दात निघालेला आहे. तो मी आंघोळ आली ना तेव्हाच पडला ऍक्च्युली, आणि तो सगळे हसायला लागले. <laughs> आता मी तुम्हाला दुसरा गिफ्ट दाखवते. हा किती काय आवाज येतो ना तुम्हाला? काय गिफ्ट असेल हे, तुम्ही गेस करा आता. हा अरे याच्यातलं सगळं पडलंच. ही आहे स्टेशनरीचाच आहे. थांबा, याच्यातलं मी सगळं तुम्हाला दाखवते का अजून काय काय असायचं. त्याच्यात असते एक स्केल. स्केल ही खूप अमेझिंग आहे. ह्याच्यात आपल्याला खूप लाईन बिन काढायला असेल तर आपल्याला स्केल लागते.
अजून ह्याच्यात आहे शार्पनर. तो येल्लो कलरचा शार्पनर आहे. आणि गाईज अजून इथे आहे काहीतरी पेन्सिल सारखं आहे वाटतं. अं, काहीतरी पेन्सिल सारखं. ही आहे नटराजची पेन्सिल. तर ही मी ठेवली आहे. अजून ह्याच्यात अजून काय आहे? अं, आधी आहे ना मी हा बॉक्स काढते, खूप हेवी बॉक्स आहे हा. अरे ह्याला खूपच हेवी बॉक्स आहे. अरे ह्याच्यातनं पेपर्सच पडले. थांब, मी पेपर सगळे उचलते आधी. मी पेपर उचलले आहेत, किती बघू शकता पेपर्स हे मी ठेवलेले आहे हे पेपर्स तिकडे. आणि हा पेन्सिल बॉक्स ही मी इकडे ठेवते. आणि आता हे मी इकडे घेते. बघू ह्याच्यात काय काय आहे. तुम्ही बघू शकता किती मोठा बॉक्स आहे, ट्रेचा बॉक्स आहे आणि ह्याच्यात सगळा खजाना दिलाय. तर बघू ह्याच्यात काय काय खजाना आहे. ह्याच्यात आधी तर एक बुक आहे, ह्याच्यात तुम्ही बघू शकता ही बुक आहे. बघू हे किती, हो इथे युजफुल बुक आहे, रफ बुक आहे. ह्याच्यात आपण अभ्यास करू शकतो, ड्रॉइंग करू शकतो आपल्या स्कूलच्या. हे गिफ्ट खूप अमेझिंग होतं. अजून ह्याच्यात काय आहे? अजून ह्याच्यात हे आहे, ही पण आहे बुक. ओ वाव, ह्याच्यात खूप सारे पेजेस आहेत. आणि काही अजून ह्याच्यात हा बॉक्स खाली झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी इथे ठेवत आहे हा बॉक्स. आणि पेपर्स खूप उडत आहेत. मी आधी पेपर्स घेते आणि इकडे ठेवून जाते. पेपर्स काय ते ठेवलेलं आहे आता. तर काय मी पेपर्स काय ते ठेवलं, आता ते उडून यायचे. अजून ह्याच्यात ना काहीतरी पेपर आहे. हा तर कुठला तरी पेपर वाटतोय. ह्यातून ह्याच्यात हे पण पेपर्स आहे. मी दाखवते तुम्हाला ह्या पेपर्स मध्ये काय आहे. तर गाईज आता मी ह्याच्यातून अजून गिफ्ट काढते. ह्याच्यात अजून काय काय असेल? हे काय आहे? हे तर आहे क्नी पॅड. तर क्नी पॅड तुम्हाला माहिती आहे की हे पायात घालायचे असतं. आपण सायकलिंग, फुटबॉल ह्याच्यात हे घालू शकतो. हे काय होतं, ह्याच्याने आपण पडलो बिडलो ना तर हे आपल्याला म्हणजे असं हे नाही व्हायला देत, असं लागत बिगत नाही ह्याच्यामुळे. तर हे गिफ्ट दादूसाठी खूप युजफुल आहे हा. त्यासाठी दादू रोज सायकलिंग करायला जातो. अजून ह्याच्यात काय आहे?
बघा, हा आहे आपल्या ह्याच्यातला इरेजर. तर मी तिथं ठेवते इरेजर. तर गाईस, ह्याच्यात आता हे लास्ट गिफ्ट आहे. ही ती ही आहे बुक. आपल्याला आधी दोन बुक भेटलेला आहे आणि आमच्या कोणते अं, दिलेल्या गिफ्टनी इथे अजून एक गिफ्ट आणि तीन बुक दिलेला. वाव, ही पण रफ बुक आहे गाईस. तर गाईस, आता पिशवी ही खाली झालेली आहे. हा बघा, काहीच नाही पिशवी. आणि गाईस, हे बघा, आम्ही डोरेमॉनचे आणि गाईस, आम्ही डोरेमॉनचे खूप मोठे फॅन आहोत. आम्ही अं, डोरेमॉन सिरियल खूप वेळा बघितली आहे. लहानपासून, लहान होतो ना तेव्हा पण बघायचो. मोठे होतो आता मी अं, सात वर्षाची आहे तरी मला ती सिरियल खूप आवडते. म्हणून आम्ही त्या नोबी डोरेमॉन, अं, नोबिता आणि शिझुकाची ड्रॉइंग करून घेतली आहे. तर गाईज, हे सगळे गिफ्ट तुम्ही बघू शकता, किती सारे गिफ्ट आहेत. हे कलर ट्रे आहे, ह्याच्या बुक्स आहेत आणि ह्याच्या नी पॅड्स म्हणजे नी पॅड्स आहेत, ह्याचा बुक आहेत, पेपर आहेत आणि पेन्सिल बॉक्स आहे, सगळं आहे ह्याच्यात. आणि गाईज, आजचा व्हिडिओ, गाईज, हे सगळं आमच्यासाठी खूप युजफुल आहे. आणि आम्ही तुम्हाला पहिलं बोललेलो ना की आम्ही तुम्हाला बोलणार की हे सगळं कोणी दिलंय, तर हे आमच्या अं, किरण काकांनी दिलेलं आहे. ते अं, हे आमच्या चॅनल खूप बघतात, आम्हाला लाईक करतात, शेअर करतात आणि सबस्क्राईब सुद्धा करतात. तर गाईज, आजचा व्हिडिओ खूप झाला. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ, तर thank you किरण काका, तुम्ही आम्हाला एवढं युजफुल गिफ्ट दिले. आणि गाईज, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आजसाठी बाय बाय.